श्री गुरुदेव दत्त. मेष ते मीन आजचे राशिभविष्य. बुधवार एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी. आज मानसिक अस्थिरता राहील. कामामध्ये नफा आणि तोटा दोन्ही होईल. पैशाचे व्यवहार आज शक्यतो करू नका. कुटुंबात एखाद्या मुद्द्यावरून वाद होऊ शकतो. आज महत्वाची कामे पूर्ण करण्यात खूप वेळ जाईल. आज श्री विष्णूंच्या एक्कावन्न नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. वृषभ राशी. आज तुम्ही खूप उत्साही असाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या बढतीची चर्चा होईल. काही अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च होतील. विरोधक आज कामामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. आज श्री गणेशाच्या एकवीस नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. मिथुन राशी. आज भूतकाळातील चुकांमधून काहीतरी शिकाल. परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. आज आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी अनावश्यक वादांपासून दूर राहा. आज शिवचालिसाचे वाचन करून दिवसाची सुरुवात करा. कर्क राशी. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. एखाद्या नवीन कामामध्ये तुमची आवड वाढेल. कुटुंबातील सदस्यांशी वाद वाढवू नका. एखादा जुना मित्र भेटण्याची शक्यता आहे. आज श्री सरस्वतीच्या एकवीस नावांचा जप करून दिवसाची सुरुवात करा. सिंह राशी. आज घरातील रखडलेली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन होईल. तुमच्या नवीन योजना कोणालाही सांगू नका. आज व्यवसायामध्ये जोखीम घेणे टाळा. आज पिंपळाच्या झाडाला गोड दूध अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. कन्या राशी. आज तुम्हाला बुद्धीचा वापर करून कामामध्ये यश मिळवावे लागेल. कामाच्या ठिकाणी विरोधकांचा त्रास जाणवेल. कोणताही निर्णय आज विचारपूर्वक घ्या. विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल. आज एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करा. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी लक्षपूर्वक काम करा. तुमचे शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना एखादी चांगली बातमी समजेल. कौटुंबिक वातावरण तणावाचे राहील. आज आरोग्याची काळजी घ्या. आज देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. वृश्चिक राशी. आज जोडीदारासोबत वाद होऊ शकतो. तुम्हाला व्यवसाय आणि नोकरी दोन्ही ठिकाणी सावधच राहावे लागेल. मनातील भावना कुणापुढेही व्यक्त करू नका. डोळ्यांचे आजार उद्भवण्याची शक्यता आहे. आज गाईला चारा देऊन दिवसाची सुरुवात करा. धनु राशी. आज आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. पोटदुखीच्या समस्या जाणवतील. आर्थिक स्थिती आज चांगली असेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना एखादी नवीन संधी मिळेल. जोडीदारासोबत एकांतात वेळ घालवाल. आज तुळशीच्या झाडाला गोड दूध अर्पण करून दिवसाची सुरुवात करा.
मकर राशी, आज दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे खर्च होतील. कामाच्या ठिकाणी अडचणी टीम वर्कने सोडवता येतील. आज एखाद्या शुभ कार्यामध्ये सहभागी होऊ शकाल. अधिक नफा मिळवण्याच्या नादात नुकसान करून घेऊ नका. आज गरजू व्यक्तीला अन्नदान करा. कुंभ राशी, आज तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. आज कोणतीही गुंतवणूक करणे शक्यतो टाळा. भावंडांसोबत काही कारणावरून वाद होतील. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. आज शिवमंदिरामध्ये पिंडीवर गोड दूध अर्पण करा. मीन राशी, आज कामाच्या ठिकाणी तसेच व्यवसायामध्ये कोणावरही विश्वास ठेवू नका. तुमचे काम बिघडविण्याचा प्रयत्न केला जाईल. आज शारीरिक थकवा जाणवेल. आज कोणालाही तुमच्या नवीन योजना सांगू नका. सूर्याला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.